गेली 40 वर्ष सुरू असलेला मराठा आरक्षण लढाईला विद्यमान सरकारने पूर्णविराम दिल्याने छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने येत्या 15 डिसेंबरला नाशिकमध्ये मराठा आरक्षण चळवळीचा विजयोत्सव अधिवेशन आयोजित केले आहे. या अधिवेशनाला छत्रपती संभाजीराजे भोसले, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, राज्यमंत्री रणजित पाटील, जितेंद्र आव्हाड आदींसह सर्व पक्षीय नेते उपस्थित राहणार असल्याची माहिती या अधिवेशनाचे आयोजक करण गायकर यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
छावा क्रांतीवीर सेनेचे चौथे राष्ट्रीय महाअधिवेशन नाशिकमधील आडगाव या ठिकाणी होत असून या महाअधिवेशनासाठी विविध पक्षांचे राजकीय मान्यवर या अधिवेशनाला उपस्थित राहणार असून त्यामध्ये नामदार चंद्रकांतदादा पाटील, अर्जुनजी खोतकर, रणजित पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, जयंत पाटील यांसह विविध मान्यवर या अधिवेशनासाठी उपस्थित राहणार असून या अधिवेशनासाठी खास उपस्थिती म्हणून छत्रपतींचे 13वे वंशज युवराज छत्रपती संभाजीराजे, महामंडलेश्वर शांतिगिरीजी महाराज हे दोन्हीही मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार असून या अधिवेशनामध्ये महाराष्ट्र राज्यातील अनेक विविध प्रश्न, त्या प्रश्नांची मांडणी, त्या प्रश्नांची मागणी या अधिवेशनामध्ये या सगळ्या मान्यवरांकडे करण्यात येणार असून येणाऱ्या पुढील वर्षामध्ये संघटनेची ध्येयधोरणं काय असतील, संघटना कुठल्या प्रश्नांवर आंदोलनं करेल, या सगळ्या गोष्टींचा सविस्तर चर्चा, सविस्तर मार्गदर्शन या अधिवेशनाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. या अधिवेशनासाठी महाराष्ट्र राज्याच्या विविध कानाकोपऱ्यामधून हजारो कार्यकर्ते, संघटनेचे पदाधिकारी, समाज बांधव उपस्थित राहणार असून मी या अधिवेशनासाठी संघटनेच्या वतीनं सर्व समाज बांधवांना विनंती करतो की आपण दिनांक 15 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता या अधिवेशनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आमचे हात बळकट करायचे आहे, आम्हाला ताकद द्यायची आहे, यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं ही नम्र विनंती. जय छावा.
या प्रसंगी प्रदेशाध्यक्ष सौ वंदनाताई कोले, उत्तर महाराष्ट्र अध्यक्षा सौ पूजा धुमाळ, सौ मीराताई धुमाळ, शिवाजी मोरे, शिवा तेलंग, विजय खरजुल, नितीन सातपुते, ज्ञानेश्वर थोरात आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.